कधी विचार केलाय का की आपल्या मोबाईलमधला नकाशा आपल्याला अगदी अचूक मार्ग कसा दाखवतो किंवा मोठमोठ्या शहरांचं प्लॅनिंग कसं होत असेल? अहो, या सगळ्याच्या मागे ना एक खूपच इंटरेस्टिंग क्षेत्र आहे, जिथे टेक्नॉलॉजी, डेटा आणि भूगोल यांचा एक जबरदस्त मिलाप होतो. चला, आज आपण त्याच GIS स्पेशलिस्टच्या रोमांचक करिअरबद्दल सगळं काही जाणून घेऊया. काय? नकाशे आणि डेटामध्ये करिअर? ऐकून थोडं वेगळं वाटतंय, बरोबर ना? पण खरं सांगायचं तर आपण रोज जे डिजिटल नकाशे वापरतो ना, त्यांच्या जगात करिअरच्या जबरदस्त संधी लपलेल्या आहेत. आणि त्या नेमक्या कोणत्या आहेत हेच तर आपल्याला आज बघायचं आहे. चला तर मग सगळ्यात आधी ओळख करून घेऊया या GIS स्पेशलिस्टची. म्हणजे नक्की कोण असतात हे लोक आणि काय काम करतात? तर बघा, GIS म्हणजे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे जी आपल्या मोबाईलमधल्या मॅप्सपासून ते मोठमोठ्या सायंटिफिक रिसर्चपर्यंत सगळीकडे वापरली जाते. खरं तर आपण जे काही डिजिटल मॅपिंग बघतो ना, त्याचा पायाच हा GIS आहे. आणि याच जबरदस्त टेक्नॉलॉजीचा वापर करणारा तो जादूगार म्हणजेच GIS specialist. हे लोक काय करतात माहितीये? ते डिजिटल नकाशे तयार करतात, डेटाला जणू बोलतं करतात आणि किचकट भौगोलिक माहितीला एका सोप्या आणि अर्थपूर्ण रूपात आपल्यासमोर मांडतात. ऐकूनच किती इंटरेस्टिंग वाटतं हे काम, नाही का? पण आता मनात पहिला प्रश्न हाच आला असेल की या फील्डमध्ये जायचं कसं? यासाठी नक्की कोणता मार्ग आहे आणि कोणती स्किल्स शिकावी लागतात? चला पाहूया. आणि चांगली गोष्ट ही आहे की या फील्डमध्ये यायचंय ना, वेगवेगळे मार्ग आहेत. म्हणजे जर 12वी सायन्समधून झाली असेल तर तिथूनच सुरुवात करता येते, किंवा समजा भूगोल, कम्प्युटर सायन्स अशा विषयात डिग्री घेतली असेल तरीही संधी आहे. आणि एवढंच नाही तर काही जण खास मास्टर डिग्री किंवा छोटे सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा कोर्सेस करूनही या क्षेत्रात यशस्वी करिअर करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, इथे फक्त डिग्री असून चालत नाही. खरी गोष्ट आहे स्किल्सची. ही आहेत ती प्रॅक्टिकल स्किल्स, म्हणजे जणू काही या स्पेशलिस्टची हत्यारं, जी ते रोजच्या कामात वापरतात. यामध्ये वेगवेगळे सॉफ्टवेअर वापरण्यापासून ते अगदी सुंदर आणि अचूक नकाशे बनवण्यापर्यंत सगळ्या गोष्टी येतात. ठीक आहे, म्हणजे शिक्षण झालं, स्किल्स पण आली, पण मग कामाच्या संधी कुठे आहेत? म्हणजे नोकरी कुठे मिळणार? चला तेही बघूया. विश्वास ठेवा, या क्षेत्राची व्याप्ती प्रचंड आहे. शहरांचं प्लॅनिंग करायचंय, तिथे GIS specialist हवा. पर्यावरणाचं किंवा आपत्ती व्यवस्थापनाचं काम आहे, तिथेही यांची गरज आहे. इतकंच काय, शेतीपासून ते रिअल इस्टेटपर्यंत आणि मोठमोठ्या IT कंपन्यांमध्येही आज सगळीकडे GIS स्पेशलिस्टची डिमांड आहे. यावरूनच या कामाचं महत्त्व कळतं.
आणि हो, या फील्डमध्ये गेल्यावर वेगवेगळ्या प्रकारची पदंसुद्धा मिळतात. कोणी GIS analyst म्हणून काम करतं, तर कोणी GIS engineer, remote sensing analyst, data engineer आणि हो, कार्टोग्राफर म्हणजेच नकाशा बनवणारे तज्ज्ञ असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आणि स्किलनुसार काम निवडता येतं. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. बरोबर ना? कुठलंही करिअर निवडताना पगार आणि भविष्यात ग्रोथ किती आहे हे बघणं महत्त्वाचं ठरतंच. मग या GIS क्षेत्रात काय परिस्थिती आहे? तर बघा, इथे अनुभवानुसार पगार कसा वाढत जातो हे स्पष्ट दिसतंय. सुरुवातीला म्हणजे फ्रेशर असताना साधारण 2.5 ते 4 लाखांपर्यंत पॅकेज मिळू शकतं. पण जसं जसं अनुभव वाढतो, म्हणजे 3 ते 7 वर्षांनंतर हेच पॅकेज 5 ते 8 लाखांपर्यंत जातं आणि 10 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असेल तर मग पगार 10 लाखांच्याही पुढे सहज जातो. म्हणजे एक गोष्ट नक्की, या फील्डमध्ये अनुभवाला खूप किंमत आहे. आणि भविष्याचं काय? तर या क्षेत्राचं भविष्य खूपच उज्ज्वल आहे. भारतात आणि परदेशातही याची जबरदस्त डिमांड आहे. विशेषतः स्मार्ट सिटीचे प्रकल्प, जमिनींच्या नोंदी, शेती या सगळ्यामध्ये याची मागणी खूप वाढली आहे. आणि नोकरी देणाऱ्या कंपन्या बघा, ISRO, DRDO, अगदी गुगल मॅप्स आणि TCS, Infosys सारख्या मोठ्या IT कंपन्यांना सुद्धा आज GIS तज्ज्ञांची गरज भासतीये. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया, म्हणजे एक सारांश बघूया. GIS specialist हा तांत्रिक आणि विश्लेषणात्मक कौशल्य असलेला व्यावसायिक आहे, जो नकाशे आणि भूगोलाशी संबंधित डिजिटल माहिती हाताळतो. ही व्याख्या एकदम परफेक्ट आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर हा एक असा प्रोफेशनल आहे ज्याच्याकडे टेक्नॉलॉजी आणि ॲनालिसिस या दोन्ही गोष्टींची कमाल स्किल्स आहेत. आणि खरं तर हेच या करिअरला इतकं खास बनवतं. हे एक असं अनोखं मिश्रण आहे जिथे टेक्निकल नॉलेज, कम्प्युटर स्किल्स आणि भूगोलाची समज एकत्र येते. या तिन्हींचा संगम तो म्हणजे GIS specialist. तर मग आता प्रश्न हा उरतो की ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर आपल्या भविष्याचा नकाशा कसा बनवायचा? यावर विचार करून योग्य मार्ग निवडणं हेच तर महत्त्वाचं आहे.